संतोष किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फणसाच्या फणसाच्या बियांची भाजी बनवणार आहोत. हे बघा, अशा फणसाच्या बिया फेकून न देता आपण त्याची छान अशी भाजी बनवणार आहोत. खूप पौष्टिक असतात त्या. मी या बा बिया घेतल्या, त्या स्व स्वच्छ धुवून घेतल्या, रात्रभर सुकवून घेतल्या फॅन खाली, मग सकाळी त्या सोलून घेतल्या. आणि आता हे बघा, आता आपण या बॉईल करून घेऊ अशा प्रकारे. हे बघा, आता या बॉईल करून घेणार आपण. त्या वाटणाचं साहित्य तुम्हाला अगोदर सांगते. त्यासाठी लागणारं साहित्य, कांदा, दोन कांदे भाजून घेतले, हे ओलं खोबरं थोडंसं, एक टॅमॅटो तो पण परतवून घेतला, थोडीशी कोथिंबीर, हे लाल तिखट दीड चमचा, तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे, थोडीशी हळद, हा मालवणी मसाला, भाजून घेतलेले तीळ एक चमचा, जिरं हे पण भाजून घेतले, धने दोन चमचे हे पण भाजून घेतले आणि आलं लसूण हे पण भाजून घेतले. तर चला आता आपण अगोदर वा ह्या बिया आहेत ना, स्व स्वच्छ धुवून घेतल्या आहेत मी. आता हे आपण कुकरमध्ये दोन शिट्यांमध्ये वाफवून घेऊ. हे बघा, चांगल्या स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण या दोन शिट्यांमध्ये वाफवून, खूप पौष्टिक असतात, फेकायच्या नाही या. हे बघा, आता आपण अगोदर ओलं खोबरं हे मी चांगलं भाजून घेतलं तव्यावर. ओलं खोबरं, आलं लसूण अगोदर हे थोडंसं वाटून घ्यायचं आणि धने, थोडंसं तीळ, भाजलेले तीळ आणि जिरं हे थोडं आपण अगोदर हे फिरवून घेऊ मिक्सरमध्ये, कारण हे बारीक व्हायला जरा वेळ लागतो म्हणून. हे बघा, असं अगोदर असं छान फिरवून घ्यायचं, म्हणजे कसं वाटण आपलं छान बारीक होतं. आता आपण भाजून घेतलेले दोन कांदे, हे परतवून घेतलेला टमॅटो, टमॅटो पण थोडा परतवून घ्यायचा, मऊ करून घ्यायचा, आणि ही कोथिंबीर. आता या सगळं आपण वाटण करून घेऊ, थोडंसं पाणी घालून. कढईमध्ये तेल टाकून घेतलं. आता त्यात आपण राई टाकून घेऊ.
आणि कढीपत्ता. आणि अगदी थोडंसं आपण वाटण टाकायचं सुरुवातीला. लाल तिखट तुम्ही किती खाता तिखट त्याप्रमाणे, थोडीशी हळद, हा मालवणी मसाला. आता या अगोदर छान परतवून घ्यायचं, गॅस कमी करायचा. आता हे आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे वाटण टाकून घ्यायचं. अगोदर आपण किंचित असं एक चमचा एवढंच वाटण घालायचं, त्यावर तिखट हळद मसाला घालून थोडंसं परतवून नंतर मग वाटण घालायचं मसाला खो कांद्या खोबऱ्याचा, म्हणजे भाजीला छान तवंग पण येतो. आता हे छान परतवून घेऊ आपण तेल सुटेपर्यंत. आता आपण बघूया बरं, दोन शिट्या काढून घेतल्या. हे बघा, शिजली आहे बरीचशी. आता थोडीफार जी कच्ची आहे ती भा रशामध्ये शिजेल, म्हणून आपण जास्त नाही शिजवायची. आता ते आपण रशामध्ये शिजवून घेऊ थोडीफार. हे बघा, आपला मसाला पण छान तेल सुटलंय बघा. आता आपण त्या ठड्या याच्यामध्ये टाकून घेऊ. आता अर्धवट कच्चे आहेत की नाही, तर त्याच्यामुळे आपण आता अजून मसाल्यामध्ये आपण थोडं शिजल्या जातील त्या. तुम्हाला किती ग्रे रसा पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं त्यात. अगोदर आपण ह्या शिजवून घेऊ थोड्याशा पाच मिनटं जरा मसाल्यामध्ये. आता आपण तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे आपण येथेच पाणी टाकतोय. आता आपण परत थोडंसं शिजवून घेऊ जरा. तुम्हाला किती ब बघा किती घट्ट वाटते अजून, तर मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे गरम करून. गरम पाणी टाकायचं. हे बघा, आता आपण अजून पाच मिनटं शिजवून घेतली. आता आपण मीठ टाकूया. मीठ केव्हाही शेवटी घालायचं, चवीप्रमाणे मीठ.
आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा भाजीला कसं छान तवंग आला आणि गॅस कमी ठेवायचा. आता त्यात आपण कोथिंबीर पण टाकून घेऊ. ही भाजी चवीला तर खूप अप्रतिम लागते, नक्की करून बघा या पद्धतीने. आता आपण सर्व करून घेऊ. आपल्या बिया पण शिजलेल्या आहेत त्या फणसाच्या बिया, हे बघा या पद्धतीने शिजवायचं, जास्त पण एकदम जास्त शिजवायचं नाही या पद्धतीने. आता आपण सर्व करून घेऊ. बघा अशा या पद्धतीने बनवून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब केलं केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. ही भाजी तुम्ही ज्वा तांदूळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भातावर, अगदी कशावरही ही भाजी तुम्ही खाऊ शकता. चवीला तर अप्रतिम लागते. नक्की या माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडली असेल तर. Thank you.